Jalna महापालिका निवडणूक मतदानाच्या पूर्वसंध्येला सीआरपीएफ जवानांसह पोलीस रस्त्यावर, शहरात कडक बंदोबस्त. Jalna महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीतील आजची शेवटची रात्र अत्यंत महत्त्वाची आहे. उद्या सकाळी मतदानाची प्रक्रिया पार पडणार असल्याने शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सतर्क झाले असून सीआरपीएफ जवानांसह पोलीस रस्त्यावर उतरले आहे. डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली संचलन. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी स्वतः स्थानिक पोलीस आणि सीआरपीएफ जवानांचा मोठा फौजफाटा घेऊन शहरात गस्त सुरू केली आहे. प्रत्येक महत्त्वाच्या चौकात आणि संवेदनशील भागात पोलिसांचे कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आले आहेत. टोळक्यांना पांगवण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर. रात्री 10 वाजेनंतर हॉटेलसमोर किंवा चौका चौकात विनाकारण गर्दी करणाऱ्या टोळक्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. पोलीस पेट्रोलिंगमध्ये मोठी वाढ करण्यात आली असून संशयास्पद हालचालींवर पोलीस अधिकारी बारकाईने लक्ष ठेवून आहेत. नागरिकांना मतदानाचे आवाहन. मतदानाच्या पार्श्वभूमीवर डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी नागरिकांना आश्वस्त केले आहे. नागरिकांनी कोणत्याही भीतीला किंवा आमिषाला बळी न पडता निर्भयपणे बाहेर पडून मतदान करावे. शहरात शांतता राखण्यासाठी सीआरपीएफ जवानांसह पोलीस दल सज्ज आहे.
पेट्रोलिंग कालही होती आपली आणि परवाही होती, आजही आहे, रात्रभर गस्त असणार आहे. आपल्या पूर्ण शहरामध्ये जे 16 सेक्टर्स आहेत, 16 प्रभाग, त्याच्यामध्ये आपण 32 सेक्टर केलेले आहेत. 32 सेक्टरला प्रत्येक सेक्टरला एक अधिकारी, 5 कर्मचारी आहेत. त्याशिवाय नाकाबंदीचे पॉईंट्स आपले आपण लावलेले आहेत शहरामध्ये आणि SRPF आहे, RCP आहे. साधारणपणे 400 ते 450 पोलीस कर्मचारी आणि सर्वच अधिकारी, पोलीस स्टेशन इन्चार्ज आणि मी स्वतः आम्ही रोडवर आहोत. कुठल्याही प्रकारे कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत आणि काही कॉल्स येत आहेत आम्हाला, ते कॉलही आम्ही अटेंड करत आहोत आणि भयमुक्त वातावरणामध्ये कुठल्या आमिषाला बळी न पडता शांततेच्या वातावरणात निवडणूक संपन्न होईल या दृष्टीने आम्ही तयारी केलेली आहे. उद्याही साधारणपणे 600 पोलीस कर्मचारी आणि 600 होमगार्ड, 4 DYSP आणि सर्व एक 50 अधिकारी असा एवढा मोठा बंदोबस्त आपण नेमलेला आहे. बंदोबस्त बूथला प्रत्येक बंदोबस्त, त्याशिवाय अतिरिक्त बूथला अतिरिक्त बंदोबस्त. शहरात काय आम्ही पॉईंट सिलेक्ट केलेले आहेत, त्या पॉईंटला जिथं गर्दी होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी जास्तीचा बंदोबस्त, त्याबरोबर सेक्टर पेट्रोलिंग, पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या पेट्रोलिंग, RCP SRPFचे सेक्शन्स ठिकठिकाणी आपण डिप्लॉय केलेले आहेत. अशा प्रकारे आपण बंदोबस्ताची रचना केलेली आहे. मॅक्झिमम बंदोबस्त आपण लावलेला आहे जेणेकरून की भयमुक्त वातावरणामध्ये आणि अगदी शांततेच्या वातावरणात निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत.
नागरिकांना हेच आवाहन आहे की आपण उत्स्फूर्तपणे मतदानाकरता बाहेर पडा, मतदान करा आणि लोकशाहीचा आपला जो अधिकार आहे त्याची अंमलबजावणी करा आणि लोकशाही मजबूत करण्याकरता आपल्या मताच्या अधिकाराचा आपण अवलंब करा. जास्त मोठ्या संख्येने मतदानाकरता बाहेर या.